हे दिन तिला अभ्यास लिहायला. हे अभ्यास दे तिला लिहायला, अभ्यास दे. अभ्यास लिहायचा ना तुला? ए त्याला देऊ दादा सईला अभ्यास दे लिहायला. हो मा, अभ्यास दे की तिला लिहायला. कुठं आहे वही? कुठं आहे तुझ्या अभ्यासाची रोजची वही? रोजची वही कुठं आहे अभ्यास करायची? कुठे टाकली तो? आता घराच्या बाहेर आहे का तू? कुठे टाकली पण घरात कुठं? बरं दादाची घे एक मग. काय झालं? ए दि की दी म्हणा दी. गप रड नको, देतो देतो, रड नको रड नको. दे ना लवकर अभ्यास करा दिला. ए यार दे ना वही दिलं काय तर मागच्या पानावर दे, लिहू दे. झालं का? असंच फेकून द्यायचं आहे का नाही? असंच फेकायचं का पेन? हम्म? आता खुश झाली आहे का नाही? आता खुश झाली ना? हां कर अभ्यास कर. दादा देत नव्हतो. आता काय लिहिती? काय लिहिती? हम्म? Button but button
Butter.
Butter butter कसला लिहिते आता?
Toast butter.
हां लिही चल, ए बी सी डी लिही लिही. A B C D लिही. बटर नाही बरं, एक दोन लिही, एक दोन लिही, चल लिही. हां लिही. बटन नाही, एक दोन लिही. मटन बटन बटन वय. बटन कशाला लिहितात? बटन लिही, बटन लिही. बरं तुझं नाव लिही, तुझं नाव लिही सई. त्याच्यावर नाव आहे तुझं, सई नाव टाक. हां टाक नाव, नाव टाक तुझं ते.
दोन पाच तीन पाच पाच
हां लिही पाच, लिही पाच.
दोन दोन
असंच करते ती का अभ्यास? हे- ह्याच्यासाठी रडली का वही घ्यायला लिहायला? नीट कर अभ्यास. नीट कर, नाही तर मार खाशील मग. हा, मग लिह. देऊ का फटकं? देऊ देऊ का? हा, मग लिह, कर अभ्यास. तिथं लिह ए बी सी डी.